चुनाभट्टीच्या Sion कनेक्टरवर सकाळी सकाळी उठलेलं ते वादळ मुंबईनं कधी पाहिलं नव्हतं. दरवर्षी चैत्यभूमीकडे शांततेनं, श्रद्धेनं जाणाऱ्या हजारो भीम अनुयायांना अचानक पोलिसांनी थांबवलं आणि एका क्षणात रस्ताच रणांगण झाला. रिक्षांच्या रांगा, रागाने लाल झालेले चेहरे, आम्हाला का अडवताय हा प्रश्न आणि पोलिसांशी बाचाबाची, या सगळ्यांना वातावरण अंगारासारखं तापत गेलं. दरवर्षी येतो, मग यंदाच नियम का बदलले गेले असा आक्रोश ऐकू येत असतानाच रस्त्यावर वाहतूक ठप्प झाली. श्रद्धेचा प्रवास अडकला, भावना पेटल्या गेल्या आणि मुंबईचा पूर्व द्रुतगती मार्ग काही काळ पूर्णपणे थांबून गेला. एकीकडे अनुयायांची वेदना तर दुसरीकडे पोलिसांची जबाबदारी, या दोन शक्तींच्या टक्करने आजचा दिवस गहिऱ्या तणावात बुडालाय. काय झालं नेमकं, कुणाची चूक होती, कुणाचा रोष होता, हाच तो किस्सा जो संपूर्ण मुंबई हलवून गेला. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सविस्तरपणे सांगणार आहे. नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय Satte pe satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. दरवर्षीच्या महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी मुंबईचा नकाशाच बदलतो. देशभरातून लाखो अनुयायी दादरच्या चैत्यभूमीकडे येतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यासाठी श्रद्धेने येणाऱ्या या लोकांच्या मनात एकच उत्साह असतो. हा दिवस म्हणजे त्यांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा दिवस. याच भावनेनं तुर्भे, वाशी, सायन, मुलुंड, चिंचपोकळी आदी भागातून अनेक भीम अनुयायी रिक्षातून सकाळी लवकर चैत्यभूमीकडे रवाना झाले. पण या प्रवासात अचानक चुनाभट्टी Sion कनेक्टरवर एक अनपेक्षित वादळ उभं राहिलं, ज्यानं संपूर्ण परिसरच अस्वस्थ झाला. चैत्यभूमीकडे जाणाऱ्या रिक्षांची मोठी रांग चुनाभट्टीकडे पोहोचली तेव्हा पोलिसांनी अचानक मार्ग बंद केला. या रस्त्यावर रिक्षांना परवानगी नाही असं सांगत रिक्षा पुढे जाऊ दिल्या नाहीत. अनेक अनुयायांना याचा प्रचंड राग आला. त्यांचा प्रश्न एकच होता की दरवर्षी आम्ही या मार्गाने जातो, मग यंदा अचानक हा निर्णय का झाला आणि आम्हाला याची पूर्वसूचना का दिली गेली नाही? हा प्रश्न विचारताना त्यांच्या आवाजात केवळ संताप नव्हता तर अपमानाची झळ दिसत होती. त्यांना वाटत होतं की श्रद्धेचा प्रवास अडवला गेला आहे. रिक्षा चालकांचाही तसा सूर ऐकायला मिळाला. आम्ही कोणत्याही चुकीच्या हेतूने येत नाही, आमच्यासोबत वृद्ध, महिला, लहान मुलं ते सोबत असताना या ठिकाणावरून जायचं नाही तर कुठून जायचं? चैत्यभूमीपर्यंत जाण्यासाठी आम्हाला हीच सोयीस्कर वाहतूक आहे, मग आमचा रस्ता का बंद केला? रिक्षा चालकांनी पोलिसांना विचारत. पोलिसांनी मात्र नियमांकडे बोट दाखवलं. हा रस्ता हलक्या वाहनांसाठी, विशेषतः रिक्षांसाठी बंद आहे, त्यामुळे परवानगी दिली जाऊ शकत नाही. पण ही माहिती अगोदर का देण्यात आली नाही याचं स्पष्ट उत्तर पोलिसांकडे मात्र काही नव्हतं. आणि याच बिंदूपासून तणाव वाढू लागला. काही रिक्षांनी पुढे जाण्याचा प्रयत्न केला आणि पोलिसांनी त्यांना अडवलं. बाचाबाची सुरू झाली, आवाज चढले, दोन्ही बाजूंमध्ये आमने सामने वादविवाद सुरू झाले. काही अनुयायांनी रस्त्यावरच रिक्षा लावून रस्ता रोको केला. काहींनी तर एक दिवस रिक्षा मोकळ्या ठेवा, आम्ही शांततेने येतो अशी मागणी केली.
काहींच्या डोळ्यात राग होता तर काहींच्या डोळ्यात असहाय्यता, कारण त्यांच्यासाठी चैत्यभूमीला पोहोचणं म्हणजे केवळ प्रवास नव्हे तर भावनांचा संकल्प होता. या रस्ता रोकोमुळे मुंबई पूर्व द्रुतगती मार्गावर प्रचंड गर्दी झाली. वाहतूक शेकडो वाहनांच्या रांगेत अडकली. लोक ओरडू लागले. काहींनी परिस्थितीचं चित्रीकरण केलं. सोशल मीडियावरही हा मुद्दा वेगाने पसरू लागला. अनुयायांना अडवणं चुकीचं आहे, वाहतुकीचे नियम महत्वाचे आहेत, अगोदर सूचना दिल्या असत्या तर असा गोंधळ निर्माण झाला नसता, अशा विविध प्रतिक्रिया उमटताना दिसतात. पण मैदानात मात्र रिक्षा, अनुयायी आणि पोलीस यांच्यातील परिस्थिती हाताळणं कठीण बनत होतं. या तणावात आणखीन एक मुद्दा समोर आला, तो म्हणजे इंदू मिल आंतरराष्ट्रीय स्मारकाचा. दादरमध्ये उभारलं जात असलेले हे भव्य स्मारक अर्धवटच आहे. तीनशे पन्नास फूट उंच पुतळा, शंभर फूट उंच पायथा आणि आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक हे सगळं अजून पूर्ण झालेलं नाही. सध्या पन्नास टक्के काम पूर्ण झालंय आणि स्मारक समितीनं दिलेल्या माहितीनुसार पुढील महापरिनिर्वाण दिनी लोकार्पण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. पण अद्यापही कामात अनेक अडचणी येत आहेत. स्मारक पूर्ण झालं असतं तर हजारो लाखोंचा प्रवास अधिक सुलभ झाला असता, अशी भावना काही अनुयायांनी व्यक्त केली. अनुयायांच्या मनात याचे प्रतिध्वनी ऐकू येत आहेत. आम्हाला मार्ग नाही, स्मारक नाही, सुविधा नाहीत, मग आम्ही जायचं तरी कुठं? एका दिवसाचा आमचा प्रवासही अडवला जातो, या शब्दात त्यांच्या वेदना स्पष्टपणे जाणवत होत्या. दरम्यान पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी मोठा फोर्स तैनात केला. वरिष्ठ अधिकारी घटनास्थळी पोहोचले. रस्ता रिकामा करण्याचे प्रयत्न झाले. अनुयायांशी चर्चा करून शांततेनं त्यांना पर्यायी मार्गाकडे वळवण्यात आलं. काही वेळानं वाहतूक पुन्हा सुरळीत होऊ लागली, पण तणावाचे पडसाद काहीसाच वेळात जाणवत होत्या. ही घटना केवळ एका रस्त्याचा प्रश्न नव्हता, ही भावना आणि प्रशासन यांच्यातील संघर्ष होते. एका बाजूला अनुयायांची निष्ठा आणि परंपरा होती, तर दुसऱ्या बाजूला सुरक्षा, वाहतूक आणि कायदे पाळण्याची जबाबदारी होती. पण या दोघांच्या मध्ये सर्वात महत्त्वाचं होतं ते आगाऊ नियोजन, जे नेहमीच कमी पडतं. सहा डिसेंबरच्या दिवशी लाखोंची गर्दी या ठिकाणी येणार हे माहीत असून देखील वाहतूक विभागानं रिक्षांना आधी सूचना का दिली नाही, याचाच निषेध अनुयायांनी केलाय. संपूर्ण घटनेनं पुन्हा एकदा दाखवून दिलाय की महापरिनिर्वाण दिनासारख्या मोठ्या दिवशी अधिक चांगल्या समन्वय, स्पष्ट मार्गदर्शन, वेगळे मार्ग आणि नियोजन आवश्यक आहे. कारण डॉक्टर बाबासाहेबांच्या अनुयायांसाठी हा दिवस श्रद्धेचा आहे आणि ती श्रद्धा कुणाच्याही आदेशांनी थांबत नाही. चुनाभट्टीतील हा गोंधळ काही तासात निवळला, पण त्यानं विचार करायला भाग पाडलं. व्यवस्था आणि भावना जेव्हा आमने सामने येतात तेव्हा शहर तणावाचं मैदान बनतं. परंतु पुढील वर्षी अधिक नियोजनबद्ध व्यवस्था, अनुयायांना आगाऊ माहिती, रिक्षांसाठी वेगळे मार्ग आणि प्रशासनासोबत समन्वय असेल अशी आशा प्रत्येक अनुयायाच्या मनात आहे. जोपर्यंत श्रद्धा आहे तोपर्यंत प्रवास थांबणार नाही आणि प्रशासन जोपर्यंत समन्वय करेल तोपर्यंत गोंधळही टळेल.
मुंबई पुन्हा एकदा शांत होईल, पण या घटनेनं शिकवलेला धडा मात्र कायम लक्षात राहील. बाकी मंडळी, तुम्हाला या संदर्भात काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा Satte pe satta, म्हणजे थोडक्यात पण महत्त्वाचा.
लग्न ठरलंय ना तुझं? आणि हे काय?
अगं, मला पीसीओडीचा त्रास आहे. कधीतरी हे सासरी कळेलच ना?
मग?
त्याच्यामुळे मुलं होण्यात अडचण येते ना.
हॅ, एकतर पीसीओडी इतका गंभीर आजार नाहीच आहे आणि त्यावर सोपा उपाय आहे. आपल्या ईशाला लग्नाआधी असाच त्रास होता. तिने डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकमध्ये उपचार घेतले आणि तिला आता दोन मुलं आहेत. Doctor Chate's homeopathy clinic, side effect नसलेला होमिओपॅथीचा नैसर्गिक उपचार. Nine five four five seven two seven one zero seven.